नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
Mohammed पैगंबर यांची 1500वी जयंती साजरी. शेवगाव ब्युरो चीफ यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, शेवगाव येथील इंदिरानगर येथे अफ्फानभाई मित्रमंडळ यांच्या वतीने साजरी करण्यात आली. शेवगाव इंदिरानगर येथे महाप्रसाद वाटप माननीय सभापती अरुण पाटील लांडे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच सायंकाळी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सानप साहेब यांच्या हस्ते मिरवणुकीत सत्कार करण्यात आला. तसेच बऱ्याच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तालुकाध्यक्ष हरीश भारदे, उपनगराध्यक्ष वजीर पठाण, शहर अध्यक्ष भागा तात्या डाके, दहिफळे सर, अयूब खान पठाण, प्रशांत परदेशी, प्रताप शेठ फडके, राजसाहब काझी, बब्बूभाई शेख, छबूदादा मंडलिक, मुक्षूद कुरेशी, अजाजभाई काझी, रिजवान अंकल, पिनू मगरे, विश्वास मोहिते, निजामभाई पटेल, राजू टेलर, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.